पोळा या उत्सवामध्ये प्राण्यांप्रती असलेले प्रेम आपणाला दिसून येते आणि बुद्ध धम्मात प्राण्यांचे अस्तित्व हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. बैल पोळा हा उत्सव महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या आनंदाने साजरा करतो. शेतकरी बैलांना सजवितो, गोडधोड घालून त्याचा सन्मान करतो. हा बैल शेतकऱ्याचा शेतामध्ये वर्षभर काम करतो. शेतकऱ्याला बैलाच्या मेहनतीने चांगले उत्पादन मिळत असते. त्यामुळे शेतकरी पोळा या दिवशी बैलाची मनोभावे पूजा करतो. मिलिंद प्रश्न या पुस्तकामध्ये आपणाला बैलामध्ये असलेले गुण वाचायला मिळते. भंते नागसेन राजा मिलिंदाला सांगतो की बैलामध्ये चार गुण असतात. ते बैलाच्या अंगी असणारे चार गुण आपण ग्रहण केले पाहिजे. भंते नागसेन म्हणतो, ज्याप्रमाणे बैल स्वतःचे घर विसरत नाही, त्याचप्रमाणे साधक भिक्खूने स्वतःच्या शरीराला मोकळे सोडू नये. हा बैलाचा पहिला गुण प्राप्त केला पाहिजे. बैलाला जेव्हा धुरीला जुंपले जाते तेव्हा तो बैल सुखादुखाने ते धूर ओढत असते. त्याचप्रमाणे साधक भिक्खूने उत्तम जीवनचर्या स्वीकारल्यानंतर जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत सुख व दुःख सहन करीत प्राणपणाने त्याचे पालन केले पाहिजे. हा बैलाचा दुसरा गुण ग्रहण केला पाहिजे. बैल श्वास रोखून पाणी पितो, त्याचप्रमाणे हे राजा, साधक भिक्खूने आपल्या आचार्य व उपाध्यायाची शिकवण इच्छापूर्वक प्रमाणे प्रसन्न होऊन धैर्याने ग्रहण केले पाहिजे. हा बैलाचा तिसरा गुण ग्रहण केला पाहिजे. बैलाला कोणत्याही गाडीला जुंपले तरी तो गाडी ओढतो. त्याचप्रमाणे साधक भिक्खूने स्थवीर, नवीन व मध्यम वयाच्या भिक्खूने किंवा गृहस्थ उपासक किंवा कोणीही उपदेश अनुशासन दिले तरी विनम्रपणे स्वीकार केला पाहिजे. हा बैलाचा चौथा गुण ग्रहण केला पाहिजे. आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय प्रतीक अशोक स्तंभ आहे आणि त्या स्तंभावर हत्ती, घोडा, बैल आणि सिंह आहे. हे प्राणी निरंतर गती आणि जीवनचक्राला दर्शवितात.
आणि त्यात सत्यमेव जयते आहे. हा अशोक स्तंभ आपल्या भारत देशामधील सरकारी दस्तावेज तसेच सिक्के आणि नोटांवर आपणाला पाहायला मिळतो. सम्राट अशोकाने या स्तंभाचे निर्माण सारनाथला केले होते. ते स्तंभ आता सारनाथच्या म्युझियममध्ये ठेवलेले आहे. बुद्धाने आपला पहिला धम्मोपदेश सारनाथला पंचवर्गीय भिक्खूंना केला होता. बाबासाहेब बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकात लिहितात, ब्राह्मणी धर्म हा यज्ञावर आधारलेला होता. यज्ञामध्ये पशुबळी, बैलांचे आणि इतर प्राण्यांचे बळी देत होते. सुरापान होत होता. लोक स्वच्छंदी वागत होते. लोकांना सदाचारी बनविण्यासाठी बुद्धाने शिलाची शिकवण दिली. बुद्धाने पाच शील सांगितले आहे. त्याचे पालन करणारा प्रत्येक जण सदाचारी श्रेष्ठ मनुष्य बनू शकतो. त्यातला पहिलाच शील आहे पानातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामी. मी प्राणी हत्येपासून अलिप्त राहण्याची शिकवण ग्रहण करतो. मी प्राण्यांची हिंसा करणार नाही. बाबासाहेबांनी भारताचे संविधान यामध्ये सर्व भारतीयांना मूलभूत कर्तव्य सांगितले आहेत. त्यापैकी आपण एक कर्तव्य पाहू, तो सर्व प्राणीमात्रांविषयी आहे. ते असे आहे: अरण्य, सरोवरे, नद्या व वन्यजीवसृष्टी आणि नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करून त्यात सुधारणा करणे, तसेच सजीव प्राण्यांबाबत दयाबुद्धी बाळगणे. बाबासाहेबांनी दया, करुणा, मैत्री हे बुद्धाचे तत्व भारताच्या राज्यघटनेमध्ये लिहून ठेवले आहे आणि सर्व भारतीय नागरिकांना ते पालन करायचे आहे. आणि बैल पोळ्याच्या दिवशी आपणाला असे दिसून येते की सर्व जनता या बुद्धाच्या तत्वानेच वागत आहे. ते प्राण्यांवर प्रेम, दया करताना आपणाला दिसत आहेत.